नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. राज्यातील शेतकऱ्यांसाठी, विशेषतः फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि मोठी बातमी समोर आली आहे. राज्यात राबवल्या जाणाऱ्या एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत आता ट्रॅक्टर खरेदीसाठी मिळणाऱ्या अनुदानात जबरदस्त वाढ करण्यात आली आहे. आता वीस एच पी वीस हॉर्स पॉवर पर्यंतच्या छोट्या ट्रॅक्टरसाठी तब्बल दोन लाख रुपयांपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. या निर्णयामुळे फलोत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दोन हजार चौदा पंधरापासून ही योजना राज्यात राबवली जात होती. मात्र वाढत्या महागाईमुळे जुन्या दराने मिळणारे अनुदान कमी पडत होते. नवीन निर्णयानुसार अल्पभूधारक एस सी एस टी आणि महिला शेतकरी ट्रॅक्टरच्या किमतीच्या पन्नास टक्के किंवा जास्तीत जास्त दोन लाख रुपये वीस एच पीपर्यंतच्या ट्रॅक्टरसाठी, इतर शेतकरी ट्रॅक्टरच्या किमतीच्या चाळीस टक्के किंवा जास्तीत जास्त एक लाख साठ हजार रुपये. लक्षात घ्या, पूर्वी अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त एक लाख रुपये अनुदान मिळत होते, जे आता वाढून दोन लाख रुपये झाले आहे. महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळाने सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी ट्रॅक्टर अनुदानासाठी केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाचे नवीन निकष वापरले जातील. अर्ज महाडीबीटी पोर्टलवर सध्या प्रलंबित असलेली या घटन घटकाची सर्व प्रकरणे तत्काळ निकाली काढण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नवीन लाभ: ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज केला आहे आणि ज्यांना आता पूर्वसंमती मिळेल त्यांना सुधारित दराप्रमाणे एक पॉईंट साठ लाख किंवा दोन लाख रुपयांपर्यंत अनुदान खात्यात जमा होईल. राज्यातील जे शेतकरी फळबाग लागवड करतात, उदाहरणार्थ द्राक्ष, डाळिंब, आणि ज्यांनी या योजनेअंतर्गत ट्रॅक्टरसाठी अर्ज केला आहे त्यांना या वाढीव अनुदानाचा थेट लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टरच्या किमतीत गगनाला भिडल्या असताना शासनाचा हा निर्णय नक्कीच स्वागतार्ह आहे. जर तुमचा अर्ज महाडीबीटी पोर्टलवर प्रलंबित असेल तर लवकरच त्याचा निपटारा होऊन तुम्हाला वाढीव अनुदानाचा लाभ मिळेल. या महत्त्वपूर्ण माहितीमुळे तुम्हाला मदत मिळेल अशी आशा आहे. मी रुचिता या माहितीसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.